श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या स्वामी भक्ती या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. नमस्कार भाविक भक्तांनो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अडीअडचणी या येतच असतात आणि आपण शास्त्रांमध्ये दिले गेलेले उपाय देखील करीत असतो, परंतु काही वेळेस त्या उपायांचा आपल्याला फरक जाणवत नाही, म्हणजेच त्या अडीअडचणी आपल्या कमी होत नाहीत. तसेच सतत काही ना काही संकटे, समस्या या उभ्या राहतात. तसेच आपल्या मनातील इच्छा देखील काही अपूर्ण असेल तर पूर्ण व्हावी असे आपल्याला मनोमन वाटत असते. तर आज मी तुम्हाला स्वामी समर्थांचे 11 गुरुवाराचे व्रत सांगणार आहे. हे 11 गुरुवाराचे व्रत जर तुम्ही अगदी मनोभावे श्रद्धेने स्वामी समर्थांवर विश्वास ठेवून जर केले तर यामुळे तुमच्या मनातील इच्छा, त्या इच्छा पूर्ण नक्की होणार आहेत. तर हे 11 गुरुवाराचे व्रत कसे करायचे हे आपण आता जाणून घेऊयात. तर भाविक भक्तांनो, तुम्ही 11 गुरुवाराचे व्रत हे कोणत्याही गुरुवारापासून चालू करायचे आहे. यासाठी आपल्याला कोणत्याही पोथीची देखील आवश्यकता नाही. तर तुम्ही गुरुवारी पहाटे लवकर उठून स्वच्छ स्नान वगैरे करून देवघरासमोर स्वामींच्या मूर्तीसमोर बसायचे आहे. दिवा, अगरबत्ती, आपली विधिवत दररोजची देवपूजा आहे ही देवपूजा करून घ्यायची आहे. नंतर स्वामींना हात जोडून तुम्ही प्रार्थना करायची आहे. आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील, समस्या असतील, संकटे असतील किंवा ज्या काही इच्छा पूर्ण व्हाव्यात असे वाटत असेल तर त्या इच्छा स्वामींना सांगायच्या आहेत आणि मनोभावे स्वामींना नमस्कार करायचा आहे. आणि गुरुवाराच्या दिवशी तुम्ही उपवास करायचा आहे. म्हणजेच या उपवासामध्ये तुम्ही फक्त फळे खाऊ शकता किंवा तुम्ही मीठ सेवन करायचे नाही आणि तुम्ही गुरुवाराचा उपवास करायचा आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस दिवा अगरबत्ती करून झाल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. गुरुवाराच्या व्रत करण्यासाठी आपल्याला कोणत्याही पोथीची अजिबात आवश्यकता नाही. फक्त तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर स्वामीसमोर बसून प्रार्थना करायची आणि संध्याकाळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. असे तुम्हाला 11 गुरुवार करायचे आहेत. जर तुम्हाला 11 गुरुवाराच्या या व्रतामध्ये एखाद्या गुरुवारी काही अडचण आली तर तुम्ही त्या दिवशी फक्त उपवास करायचा आहे. त्या दिवशी तुम्ही स्वामींना प्रार्थना करायची.
किंवा मंत्राचा जप देखील करायचा नाही. फक्त त्या दिवशी तुम्ही उपवास करायचा आणि तो गुरुवार ते आपल्या 11 गुरुवाराच्या व्रतामध्ये अजिबात धरायचा नाही. तो गुरुवार सोडून द्यायचा आणि दुसऱ्या गुरुवारापासून परत तुम्ही आपले हे व्रत चालू ठेवू शकता. असे तुम्हाला सलग 11 दिवस करायचे आहे. आणि स्वामींना या गुरुवाराच्या व्रतामध्ये कोणतेही प्रकारची अडचण येऊ नये आणि हे माझे व्रत पूर्ण व्हावे अशी प्रार्थना देखील करायची आहे. जर तुम्ही हे 11 गुरुवाराचे व्रत अगदी मनोभावे केले तर यामुळे तुमच्या ज्या काही मनातील इच्छा असतील, अडचणी असतील, समस्या असतील या स्वामी महाराज नक्कीच दूर करतील. तुम्हाला देखील स्वामी समर्थांचे अनुभव येतील. तर अशी ही स्वामींची तुम्ही 11 गुरुवाराचे व्रत अवश्य करून पहा. तुमच्या जीवनातून सर्व अडचणी दूर होतील, तुमच्या समस्या दूर पळून जातील आणि इच्छा देखील स्वामी महाराज पूर्ण करतील. आणि हे 11 गुरुवाराचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज कावळ्याला दही भात ठेवावा, मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवावी, गाईला चारा घालावा, कुत्र्याला पोळी द्यावी आणि गरिबाला शिजलेले अन्न द्यावे. हे व्रत कोणत्याही जाती धर्मातील स्त्री पुरुषांना आणि मुलामुलींनाही करता येते. सपत्नीक केल्यास अधिक उत्तम. रात्री भजन, गायन, कीर्तन यापैकी कार्यक्रम ठेवावे आणि व्रताच्या दिवशी तसेच उद्यापनाच्या दिवशी दर्शनार्थ येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषांना या पोथीची एक एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी.
असे हे स्वामी महाराजांचे 11 गुरुवार व्रत तुम्हाला मनोभावे आणि निसंकोच करायचे आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.